नमस्कार, आज आपण एक असं अँटीबॅक्टेरियल मेडिसिन बघणार आहोत जे खूप साऱ्या अँटीबॅक्टेरियल इन्फेक्शन्सवरती प्रभावीपणे काम करतं, खूप इफेक्टिव्ह आहे आणि मोठ्या प्रमाणात ते प्रिस्क्राईब केलं जातं. जसं की हवामानात बदल होतो किंवा दूषित अन्नपदार्थ खाल्ल्यामुळे, एखादं कंटॅमिनेटेड फूड आपल्या खाण्यामध्ये आल्यामुळे, जखमेवरती इन्फेक्शन झाल्यामुळे, जसे की ॲलर्जी, धूळ ह्याच्यामुळे जे श्वसन नलिकेचे इन्फेक्शन्स होतात, त्वचेचे काही इन्फेक्शन्स असतात आणि मेन घशाचे इन्फेक्शन्स म्हणजे घसा खवखवणे, ह्यामध्ये हे अँटीबॅक्टेरियल मेडिसिन खूप मोठ्या प्रमाणात दिलं जातं. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacy मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बघणार आहोत टॅबलेट Azee 500, ज्याचं की इन्ग्रेडियंट आहे अझिथ्रोमायसिन. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अझिथ्रोमायसिन ह्या अँटीबायोटिकविषयी पूर्ण माहिती घेणार आहोत, जसं की त्यासारखे अजून कोणते मेडिसिन्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, त्याचे युजेस, त्याचे साईड इफेक्ट, त्याच्या सेफ्टी टिप्स, ते कसं काम करतं, ते कसं घ्यायचं ह्याविषयी मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अझिथ्रोमायसिन हे एक अँटीबायोटिक आहे. हे मेडिसिन घेताना तुमच्याकडे डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन असणं खूप आवश्यक आहे, तेव्हाच तुम्ही हे मेडिसिन घेऊ शकता. अझिथ्रोमायसिनसारखेच मार्केटमध्ये अझिवॉक 500, झात्रिन 500, झिथ्रॉक्स, अझॅक्स, अझिबॅक्ट ह्यासारखे बरेचसे ब्रँड्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. युजेस: अझिथ्रोमायसिन टॅबलेट ही रेस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन म्हणजे श्वसन नलिकेच्या इन्फेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात वापरलं जातं, जसे की निमोनियामध्ये, सायनटिसमध्ये आणि ब्रॉन्कायटिसमध्ये. थ्रोट इन्फेक्शन, स्ट्रेप थ्रोट आणि सोर थ्रोट. स्ट्रेप थ्रोट म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला अन्न गिळायला त्रास होतो, घशाच्या ग्रंथी सुजतात आणि सोर थ्रोटमध्ये ज्याच्यामध्ये आपला घसा खवखवतो, आवंठा गिळायला त्रास होतो, ह्यामध्ये अझिथ्रोमायसिन टॅबलेट ही खूप इफेक्टिव्ह आहे आणि मोठ्या प्रमाणात ती प्रिस्क्राईब केली जाते. काही सेक्शुअल ट्रान्समिटेड डिसीजसुद्धा आहेत ज्याच्यामध्ये सुद्धा अझिथ्रोमायसिन ट्रीटमेंटसाठी वापरली जाते, जसं की गॉनोरिया. त्याचप्रकारे इयरचे इन्फेक्शन्स आहेत, जसं की आपल्या कानाच्या मध्यभागी सूज येते, तिथे ओटिटिस मीडिया ज्याला म्हणतात, ह्याच्या ट्रीटमेंटमध्ये सुद्धा अझिथ्रोमायसिन टॅबलेट यूज केली जाते. स्किनचे काही इन्फेक्शन्स असतात, जर पिंपल्समध्ये सुद्धा अझिथ्रोमायसिनचा डोस हा प्रिस्क्राईब केला जातो. गॅस्ट्रोइंटेस्टायनल इन्फेक्शनमध्ये सुद्धा अझिथ्रोमायसिन टॅबलेट दिली जाते, जसं की ट्रॅव्हलिंग डायरिया आहे. आता आपण बघूया की अझिथ्रोमायसिन कसं काम करतं. अझिथ्रोमायसिन टॅबलेट ही बॅक्टेरियाच्या वाढीसाठी लागणारं जे प्रोटीन आहे त्याचं सिंथेसिस थांबवते, त्याची वाढ थांबते आणि बॅक्टेरियाच्या वाढीला प्रतिबंध मिळाल्यामुळे ते बॅक्टेरिया नष्ट होतात आणि इन्फेक्शन नाहीसं होतं. साईड इफेक्ट्स: अतिसार, पोटदुखी, मळमळ आणि डोकेदुखी.
Drug interactions: amiodarone, Paciron, atorvastatin, Lipitor, domperidone, pimozide, amisulpride, ergotamine, dihydroergotamine, simvastatin, tolterodine, colchicine. Safety tips: Pregnancy आणि ब्रेस्टफिडिंगमध्ये तुम्हाला डॉक्टरांनी जर ही टॅबलेट प्रिस्क्राईब केली असेल तर ती सुरक्षित आहे. ॲनिमल स्टडी असं सांगते की डेव्हलपिंग बेबीवरती ह्याच्या कोणत्याही प्रकारचे हार्मफुल इफेक्ट्स होत नाहीत, पण ही टॅबलेट घेताना डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन तुमच्याकडे असणं खूप आवश्यक आहे. Azee 500 टॅबलेट ही आपल्या एकाग्रतेवरती कोणत्याही प्रकारे इफेक्ट करत नाही, त्याच्यामुळे हेवी मशिनरी ऑपरेटिंग असेल किंवा ड्रायव्हिंग असेल ते तुम्ही करू शकता. अजिथ्रोमायसिन टॅबलेट ही अल्कोहोलसोबत घेणे असुरक्षित आहे. तुम्हाला जर हृदयाशी संबंधित काही प्रॉब्लेम्स असतील, कोणत्या मेडिसिनची ॲलर्जी असेल, कोलेस्टेसिस जॉन्डिस असेल, हेपॅटिक डिस्फंक्शन ह्या आजाराशी रिलेटेड हिस्ट्री असेल तर तशी पूर्वकल्पना तुमच्या डॉक्टरांना द्या आणि मगच हे मेडिसिन ते तुम्हाला प्रिस्क्राईब करतील. Azee 500 टॅबलेट कशी घ्यायची? ही टॅबलेट तुम्ही जेवणाआधी 1 तास किंवा जेवणानंतर 2 तासांनी घेऊ शकता. डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केल्यानुसार Azee 500 टॅबलेटचा डोस हा दिवसातून एकदा असतो, तो फिक्स टायमिंगला तुम्ही घेऊ शकता, सकाळी किंवा संध्याकाळी. आणि Azee 250 टॅबलेट ही दिवसातून 2 वेळा तुम्ही घेऊ शकता, सकाळ आणि संध्याकाळी. 500चा डोस हा तुमच्या वजनानुसार, वयानुसार डिपेंड असतो. 50 kg वजनाच्या वरती 500ची टॅबलेट प्रिस्क्राईब केली जाऊ शकते. त्याच्या आतमध्ये वजन असेल आणि वयही लहान असेल तर 250ची टॅबलेट प्रिस्क्राईब केली जाते. ही टॅबलेट चालू केल्यानंतर तुमच्या काही आजाराशी ज्या काही समस्या असतील त्या कमी येतील, तुम्हाला छान वाटू लागेल, तेव्हा तुम्ही हे मेडिसिन तिथे स्टॉप करू नका. डॉक्टरांनी तुम्हाला जेवढ्या कालावधीचा कोर्स दिला आहे, जसं की 3 दिवस किंवा 5 दिवसांचा कोर्स असतो, तर तो कोर्स तुम्ही पूर्ण करा. मध्येच टॅबलेट थांबवू नका, नाहीतर पुन्हा एकदा ते इन्फेक्शन पुन्हा उद्भवू शकतं. त्याच्यामुळे डॉक्टरांनी दिलेला हा कोर्स अझिथ्रोमायसिनचा तुम्ही पूर्ण घ्या, त्याचे चांगले इफेक्ट्स तुम्हाला जाणवतील. आजचा हा माझा अझिथ्रोमायसिन विषयीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.